हॉटेलमध्ये जेवायला गेलं की सगळ्यात आधी मागवली जाणारी bhaji म्हणजे paneer chi bhaji. तर आज आपण हीच paneer chi bhaji घरच्या घरी कमीत कमी मसाले वापरून कसे बनवायची हे पाहणार आहोत. असा चमचमीत paneer masala जर का तुम्ही एकदा बनवला की अगदी हॉटेलमध्ये जाणंसुद्धा विसरून जाल. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण चमचमीत paneer masala कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा paneer masala बनवायला खूप सोपा आहे आणि आज आपण अगदी घरगुती मसाल्यामध्ये कमीत कमी मसाले वापरून हा paneer masala तयार करणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चमचमीत paneer masala बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम इतकं ताजं मलाई paneer घेतलेलं आहे. तर याचे मी असे उभे पातळ स्लाइस करून घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे काप करू शकता. तर आता एका कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि तेल हलकंसं गरम झालं की जे आपण पनीरचे स्लाइस करून घेतलेत ते एक एक करून यामध्ये ठेवणार आहोत. आणि अगदी मंद गॅसवरती एक दोन मिनटं हे आपण paneer शॅलो फ्राय करून घेऊया. त्यामुळे पनीरची जी चव आहे ती खूपच छान लागते. शक्यतो पनीर मसालामध्ये paneer असं फ्राय करूनच घालतात. जेव्हा तुम्ही butter paneer किंवा शाही paneer बनवत असता त्यावेळी paneer अजिबात फ्राय करायचं नाही, अगदी तसंच आपल्याला हे paneer वापरायचं आहे. तर आता अगदी लो मिडियम गॅसवरती आपण हे जे paneer आहे हलकंसं क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर इथे मी paneer जे आहे ते छान अगदी अलटून पलटून दोन्ही बाजूनी हलकंसं क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेतले. तर आता हे आपण बाजूला काढून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा अशा पद्धतीने पातळ स्लाइस करून घालायचे. त्याचबरोबर आठ ते दहा लसूण पाकळ्या देखील यामध्ये घालू, एक हिरवी मिरची आणि एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. लो टू मीडियम गॅसवरती हा जो कांदा आहे हलकासा गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, कांदा छान गुलाबी रंगावरती मी इथे भाजून घेतलेला आहे. यापेक्षा जास्त नाही भाजायचा, नाहीतर भाजीमध्ये कांद्याचा कडवटपणासुद्धा लागू शकतो. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मोठा टोमॅटो, अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतलेत. तर आपला paneer masala जो आहे तो अगदी हॉटेल स्टाईल चवीचा बनवण्यासाठी इथे मी आठ ते दहा भिजवलेले काजू घेतलेत. तर अगदी दहा ते पंधरा मिनटं मी गरम पाण्यामध्ये काजू भिजत ठेवलेले ते देखील यामध्ये घालायचे आहे. जर तुम्ही काजू घालणार नसाल तर याऐवजी तुम्ही एक मूठभर शेंगदाणे भिजवून यामध्ये घालू शकता किंवा अगदी एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस जरी पाण्यामध्ये भिजवून घातली तरी देखील चालेल, अगदी सेम अशीच चव येते. तर आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे छान परतून घेऊया.
तर अगदी काही मिनिटांमध्येच टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता लगेच गॅस बंद करू आणि हे जे मिश्रण आहे ते आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो जे आपण भाजून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. अगदी पूर्णपणे थंड करूनच घ्यायचं, नाही तरी जेव्हा आपण मिक्सरला बारीक करू तेव्हा त्याच्या अंगावरती शिंतोडेसुद्धा उडू शकतात. त्याचबरोबर इथे मी भरपूर अशी देठासकट कोथिंबीर घेतले. कोथिंबीर तुम्ही यामध्ये जरूर घाला, त्यामुळे त्याची जी चव आहे ती खूपच छान लागते. अगदी दोन ते तीन छोटे चमचे इथे मी पाणी घालते. आता याचा आपण अगदी छान बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायचे. तर इथे बघा मी कांदा टोमॅटोची छान अशी पेस्ट तयार करून घेतले. अगदी मऊ अशी ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर इकडे मी मंद गॅसवरती एक मोठा चमचा तेल देखील कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता तेल हलकंसं गरम झालं की गॅस मंदच ठेवायचा आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी पाव चमचा हळद आणि एक अर्धा चमचा इथे मी किचन किंग मसाला वापरते. तुमच्याकडे जो कोणता भाजीचा मसाला आहे तो तुम्ही इथे घालू शकता. आणि आता एक अर्धा मिनटं आपण हे मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे मिरची पावडरचा जो कच्चापण आहे तो कमी होतो आणि भाजीची चव आहे ती अजून दुप्पट वाढते. तर आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेली कांदा टोमॅटोची पेस्ट घालायची. तर इथे मी पेस्ट घातलेली आहे आणि आता लो मिडियम गॅसवरती आपण हे जे कांदा टोमॅटोची पेस्ट आहे ती अगदी तेल सुटेपर्यंत छान तीन ते चार मिनटं मंद गॅसवरती परतून घ्यायचे. तर याआधीही मी तुमच्यासोबत पनीरच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार कसे बनवायचे याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे बघा मस्त असं ग्रेव्हीला तेल सुटलं गेलं आहे. अगदी छान अशी ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड. त्यासोबतच इथे मी एक चमचा कसुरी मेथी घेतले, तव्यावरती हलकीशी भाजून घ्यायची आणि त्यानंतर हाताने अशी क्रश करून घालायची. तर आता हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर इथे आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. हीच ग्रेव्ही वापरून तुम्ही पन्नासपेक्षा जास्त भाज्या तयार करून घेऊ शकता. तर आता ही जी ग्रेव्ही आहे तुम्ही जर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली तर अगदी दहा ते बारा दिवस सहज टिकते. तर आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले जे paneer होते ते घालायचे आहेत आणि हे देखील आपण मिक्स करून घ्यायचं. paneer घातल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, म्हणजे पनीरचे तुकडे होणार नाहीत. आता गरजेनुसार पाणी घालायचं. तर आता हे जे पाणी आहे ते मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट तयार करून घेतलेली त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून तेच पाणी मी या मसाल्यामध्ये घालते.
म्हणजे भांड्यामध्ये लागलेली जी काही पेस्ट वगैरे असते ती वाया नाही जाणार आणि भांडं देखील अगदी स्वच्छ होईल. तर आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर हा जो paneer masala आहे तुम्हाला अजून थोडासा टेस्टी बनवायचा असेल तर अगदी एक ते दोन चमचे फ्रेश क्रीम जरी यामध्ये घातली तरी देखील त्याची जी चव आहे ती अजूनच दुप्पट होते. तर आता यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं आपण ही ग्रेव्ही शिजवून घेऊ. तर इथे एक तीन ते चार मिनटं झालेले आहेत. आहा, कमाल झाले ही ग्रेव्ही, काय मस्त घमघमाट सुटलेला आहे संपूर्ण घरामध्ये. अगदी मस्त असं तेल सुटलं गेले. दिसायला जेवढा हा भारी दिसतोय ना paneer masala तेवढाच खायला देखील खूपच भन्नाट लागतो. तर आता असा हा गरमागरम चमचमीत paneer masala आपण एखाद्या प्लेटमध्ये सर्व करूया. हा paneer masala तुम्ही गरमागरम तंदुरी, तवा रोटी किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, कमाल लागतं. आणि या पद्धतीने तुम्ही देखील असा चमचमीत paneer masala एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अगदी कमीत कमी मसाले वापरून आज आपण हा paneer masala तयार केलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.